संगमनेर तालुक्यातील शिबलापूर-गुहा फाटा या केवळ वीस किलोमीटरच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून हा मार्ग प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. पावसामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यात पाणी साचल्याने आणि डांबर उखडल्याने अनेक ठिकाणी कार, जीप आणि ट्रॅक्टरसारखी वाहने अडकून पडत आहेत. दुचाकीस्वारांसाठी तर हा प्रवास जीवघेणा ठरत असून अपघातांना निमंत्रण देत आहे. या रस्त्यावरून दररोज प्रवास करणाऱ्या एका विद्यार्थ्याने आपली व्यथा मांडताना म्हटले, दररोज शाळेत जायचं की मृत्यूला भेटायला निघायचं हेच समजत नाही. रस्त्याच्या या अवस्थेमुळे केवळ दैनंदिन प्रवासच नव्हे, तर आपत्कालीन सेवांवरही गंभीर परिणाम झाला आहे. रुग्णवाहिकांना वेळेत घटनास्थळी पोहोचता येत नसल्याने रुग्णांचे जीव धोक्यात आले आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांसोबतच दुतर्फा वाढलेल्या वेड्या बाभळीच्या काटेरी फांद्या आणि इतर झुडपांनी रस्ता अरुंद केला आहे. साईड पट्ट्यांवर झाडे वाढल्याने समोरून अवजड वाहन आल्यास बाजू घेणे अशक्य झाले आहे. यामुळे अनेकदा वाहन चालकांना धोकादायक स्थितीत आपली वाहने मागे घ्यावी लागतात. खड्ड्यांपासून वाचावं की काट्यांपासून, हा प्रश्न प्रवाशांना रोज सतावत आहे. हा रस्ता देवगाव जाखोरी, पिंपरणे, कनोली, ओझर, शेडगाव, हंगेवाडी, मालुंजे, पानोडी, आश्वी, दाडखुर्द, पिंपरी लौकी, झरेकाठी, चनेगाव, निंभेरे, तांभेरे, सोनगाव आणि आनपवाडी अशा तब्बल चाळीस गावांना जोडणारा मुख्य दुवा आहे. हजारो विद्यार्थी, शेतकरी, कामगार आणि व्यावसायिक दररोज या मार्गाचा वापर करतात. मात्र रस्त्याच्या दुरावस्थेमुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण, शेतकऱ्यांची मालवाहतूक आणि सामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होत आहे. नागरिकांनी वारंवार संबंधित विभागाकडे तक्रारी करूनही केवळ आश्वासनांपलीकडे काहीही पदरात पडलेले नाही. संगमनेर तालुक्यात रस्त्यांची दुरवस्था हा एक गंभीर आणि सातत्यपूर्ण विषय बनला आहे. यापूर्वीही तालुक्यातील इतर रस्त्यांच्या कामासाठी नागरिकांना संघर्ष करावा लागला होता. मार्च दोन हजार चोवीसमध्ये तालुक्यातील वरवंडी येथील शिंदोडी ते वरवंडी घाट रस्त्याच्या प्रलंबित कामामुळे नागरिकांनी उपोषणाचा इशारा दिला होता. शिबलापूर गुहा रस्त्याच्या एका भागाच्या सुधारणेसाठी दोन हजार एकवीसमध्ये निविदा काढण्यात आल्याचे दिसून येते. मात्र रस्त्याची सद्यस्थिती पाहता काम पूर्णत्वास गेले नसल्याचे स्पष्ट होते. या कॉन्स्टंट दुर्लक्षामुळे ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. प्रशासनाने यावर तातडीने कार्यवाही करून खड्डे बुजवून रस्त्याचे डांबरीकरण न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा आणि शासनाला या दुर्लक्षाची किंमत चुकवावी लागेल, असा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.